नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आता आमच्या गावात आहेत क्रिकेटच्या मॅच. तुम्ही बघू शकता इकडे आपल्या मागं असे भरपूर पब्लिक आहे आणि इकडे मॅच सुरू आहेत. हे बघा, या आमच्या गावात मॅच सुरू आहेत आणि आमच्या गावामध्ये एक नवीन कॉमेंटेटर आलेले आहेत, तर ते मालवणी कॉमेंटेटर आहेत. आपण त्यांची मालवणी कॉमेंट्री ही आज आपण बघणार आहेत. बघूया, थोड्या वेळानं जाऊया आपण त्यांच्याकडे, कशी मालवणी कॉमेंट्री होते. एक मजेदार कॉमेंट्री आहे, मी तुम्हाला पण ती अनुभव अनुभवण्यासाठी व्हिडिओ करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर कोण नवीन असेल चॅनलवर तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सुंदर सुंदर गोलंदाजी, सुंदर गोलंदाजी म्हणूची लागत तीच म्हणजे गोलंदाज सुनील ह्याच्याकडसून, कारण पहिल्या चेंडूवरती खणखणीत असो चौकार खाल्यान आणि दुसऱ्या चेंडूवरती पॅव्हिलियनचो रस्तो दाखवल्यान. फलंदाजीसाठी हाय व्होल्टेज सामनो, सेमीफायनलचो सामनो. दोन चेंडूंवरती दोन गडी गारद करताना दिसता. बघूया हॅट्रिकची सुवर्ण संधी. सकाळपासून दोन हॅट्रिक झाले आणि संध्याकाळच्या सत्रामध्ये आता ही तिसरी हॅट्रिक होता काय बघूची लागात. सुनील नावाचा गोलंदाज, अप्रतिम गोलंदाजी. आता मात्र मोठो फटको, स्ट्रेट डाऊन the ground, क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, सुंदर क्षेत्ररक्षण, रनआउटची सुवर्ण संधी बघूया. आणि पिसावलेलो कुत्रो जसो पाठी लागता तसो फलंदाज धावताना दिसता रमेश. आणि दोन धावेने संघाची धाव संख्येत भर पडता. संघाची धाव संख्या होता अर्धा डझनावरती सहा वरती. पहिला वैला हाणामारीचा पॉवर प्लेचा षटक हाताळता सुनील. माझा आमचा चेडू येऊन बसला. मगाशी त्याका फुकट आईस्क्रीम भेटली होती, पण आमका मात्र बघूक सुद्धा दिला नाही, तेच म्हणजे आईस्क्रीम. चला पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. हाय व्होल्टेजचो सामनो, सेमी फायनलचो सामनो, अटातटीचो सामनो. यो हरलास तर घर गाठशाल आणि एका वर्षाची वाट बघूची लागत. आता मात्र inside out shot of the day जे का म्हटलं जाता, वन बाउन्स सीमा पार, बॉलर झालो थंडगार, चेंडू गेलो सीमा पार, कणकणीत असो लांब लचक चौकार. पाहुणे रावळे होय वाट बघतो तुमची हत दिनेश बारबुडे सर. आणि आमचे गोप्रो घेऊन इलेले आमचे मित्र दिसतात, त्यांचं युट्यूब चॅनल असल्याला वाटता. सर तुमच्या युट्यूब चॅनलचं नाव नक्की सांगा आमका, आम्ही हय तुमचं नाव घेऊ.
अस्सल संगमेश्वरी.
अस्सल संगमेश्वरी अशा नावाचो हय युट्यूबचो चॅनल हा. आज त्यांका मालवणी समालोचन आवडलेला दिसता हा. सर सरांच्या चॅनल का सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. बंडूची आज बॅट काय तळपताना दिसली नाही, आपण आता मात्र सेमी फायनलच्या सामन्यामध्ये बंडू तुका फलंदाजी चांगली करूची लागत. पहिलो चेंडू राईट ओव्हर the wicket.
रिव्हर्स स्वीप, बंडू पिसावलो, वन बाउन्स टू बाउन्स, सीमा रेषा पार. मागच्या सामन्याचो तू जरी हिरो असशील मात्र माझ्याकडे सुद्धा दमखम कमी नाही ह्या दाखवून देताना अनुभवाची शिदोरी बंडू कडसून. बाबा तू जरी खाली जाऊन घेतलास आमचो व्हिडिओ तरी चालू शकता. तुझ्या युट्यूब वरती शंभर हजार सबस्क्रायबर तर झालेच असतील, बरोबर ना?
चौदा हजार.
चौदा हजार म्हणजे इन्कम चालू झाला त्याचा, बरोबर. संध्याकाळी अकाउंट मध्ये जमाच होत्याला. हा संगमेश्वरचा एक उगवतो युट्यूबर जेका म्हणूचो लागात. पुढचो चेंडू पुन्हा एकदा, आता मात्र वळखल्यान हय मामदा हा काय विचारता बाबा, ती बॅट तशी फिरवशील तर एसटी रक्षकाक हॉस्पिटलात पाठवशील. स्टेप आउट केल्यान होतो पण अतिरिक्त भरकटताना पुन्हा एकदा दोन्ही हात करतात पंच समांतर म्हणून धावा भेटतात अवांतर. आणि सुरेश पुढचो चेंडू फुलटॉस चेंडू फाईन लेगच्या दिशेन. या बघा घराकडे जसो बोको डाऊल असो मारता तसो क्षेत्ररक्षक डाऊल मारूचो प्रयत्न केल्यान होतो. तुम्ही घराकडे बघितला असाल की बोको किंवा लहान पिल्लू असता डाऊल मारता कसा, तसंच क्षेत्ररक्षक आडव गेलो. अप्रतिम अप्रतिम डिलिव्हरी. टेनिस क्रिकेट मधला ब्रह्मास्त्र जे का म्हटला जाता ताच ब्रह्मास्त्र आपल्या भात्यासून बाहेर काढता आणि बरोबर पायावर मारताना दिसता. त्याच म्हणजे महेशच्या सुंदर गोलंदाजी, कमबॅक करणारी गोलंदाजी, जकडून ठेवणारी गोलंदाजी, कायच नाही कळाक आणि महेश चाललो म्हाळा. आता मात्र बॅटची कडा घेऊन शॉर्ट थर्ड मॅनच्या दिशेने क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली रनआउटची सुवर्ण संधी आणि रनआउट होता काय बघूया. आणि रनआउट स्वरूपात बाद होता. काहीच बघितल्या नाही, पायाक जशी चाका लावल्यावरती गाडी चालता तसो धावत सुटलो. हय नाही बघितल्या थंय आता घराक जावची कर सोय. असोच गोलंदाज बाद होताना दिसता. बंडू सांगता नको येऊ तरी सुद्धा पाठी सुद्धा बघल्या नाही आणि धावत सुटलो आणि बाद झालो तोच म्हणजे महेश. चला जरा लवकरात लवकर सामन्यात सुरुवात करा. हाय व्होल्टेज सामनो. सगळे म्हातारे कोतारे घरातले सगळे वरिष्ठ स्टेजवरती इले, त्याचबरोबर मळ्यातून तकडे बाउंड्री लाईनच्या बाहेर बसून बघत मॅचीसाठी. बघा किती गाववाले हय आतुर झालेले दिसत. पुढचो चेंडू अप्रतिम फटका फाईन लेगच्या दिशेन एक फटको बनवलेलो मजनूचो लागात आणि चेंडू जाता सीमा पार. टांगा पलटी घोडे परार, चेंडू गेलो सीमा पार. कणकणीत असो चौकार. बघूया जरा क्षेत्ररक्षणातून गणेश बदल करताना दिसता. हा वानाचे कुठे हयचे थंय फिरवताना दिसता. मासो खायच्या वानाच्या खुट्यात येऊन अडकता तो बघूचो लागात. पुन्हा एकदा Vijay right arm over the wicket मारा करीत.
मगाचपासून आर्याचा काय समजत नाही, धावता थैसून परत धावत येता आणि त्याच जागेवर येऊन बसता. काय कौल लावल्या ना काय समजत नाही, नारळ ठेवल्या ना की गोटो लावल्या ना आणि देवळाची घंटा जाऊन नुसतं वाजवीत येता. देव पाण्यात उतरलेले दिसत, तकडसून महेश साळवींचे देव पाण्यात आणि हैसून ह्या संघाचे देव पाण्यात दिसत. एक सासरवाडचो संघ असा आणि एक माहेरचो संघ असा. मागच्या षटकामध्ये साहिल यांनी पाच धावांची फक्त गोलंदाजी केल्या नव्हती, तेच काहीतरी पाच धावा आज महाग पडताना दिसत. सात आमचे सर सुद्धा उभे राहून मॅच बघूक सुरुवात केलेली आहे. बघा हीच आतुरता असता मित्रांनो. क्रिकेट क्रिकेट काय हा मगाशी सरांनी सांगितल्याने क्रिकेट म्हणजे जीव की प्राण असा. जर तुम्ही हरलात तर रात्रीचं जेवण सुद्धा तुम्हाला गोड लागत नाही, हे आहे क्रिकेट. जर चार पाच दिवस तुम्ही त्याच गोष्टीचा विचार करत राहता, हे आहे क्रिकेट. क्रिकेट म्हणजे आपला जीव की प्राण आहे. आणि शनिवार ते सोमवार ते शनिवार आपण ज्याची वाट बघतो ते आहे क्रिकेट. मुंबईच्या ठिकाणी बघाल तर रविवार कधी येतो आणि रविवारी आम्ही बॅट घेऊन खेळायला कधी जातो ही भावना जपते, हे क्रिकेट आहे. पुढचो आखूड टप्प्याचो चेंडू, कॅच होता काय? ही कॅच नाही भावा, तर ही मॅच असा. म्हणूनच मगाशी म्हटलं होतं, एखादे वेळ तुम्ही दारू सोडा, सिगरेट सोडा, आयटम का सुद्धा सोडा, पण कॅच मात्र सोडू नको भावानो. ही कॅच नाही तर मॅच आणि बरोबर सागरचो विकेट घेताना दिसता. आखूड टप्प्याचा चेंडू झेल होण्याची संधी, बंडो आउट आणि बंडो रनआउट स्वरूपात बाद होताना दिसता. मालवणीत सांगूच झाला तर गाव मुंडकान इलो आणि ईदभर अंतर असताना बंडो हुमऱ्या कापतान मेलो आणि Bandu back to the pavilion मध्ये जाताना दिसता जाताना दिसतात. बत्तीस वरती धावसंख्या स्थिरावलेली दिसता. स्ट्राईक वरती आता इलो बंटी. बंटी बघ्या घंटी वाजवता काय महेशची की महेश बंटीची घंटी वाजवता, थोड्याच वेळात कळात. तिसरो चेंडू right over the wicket, चार ते पाच पावलाचा रन महेशचा. आखूड टप्प्याचा चेंडू आणि त्याका डिस्पॅच करता सीमारेषा पार. कणकणीत असो लांब लचक येणारो पाठीन पाठ बरोबर नाकार एक मुटको मारताना दिसता. म्हणूनच मगाशी बंटीन सांगल्यान मी आता स्ट्राईक वर असय, तू स्ट्राईक वर येऊ नको आणि रनआउट झालंस तरी मी मात्र सूत्र आपल्या हातात घेतलंय. दोन चेंडू दोन धावा, दोन चेंडू दोन धावा. देवरू की गावखडी. महेश सर अजूनही त्यांचो देव पाण्यात असा. पुढचो चेंडू, दोन चेंडू दोन धावा, महेश टू बंटी. आता मात्र फलंदाज बाद, फलंदाज बाद. पुढच्या चेंडूवरती कमबॅक करताना दिसलो. होगी तेरी दांडी गोल, मेरा महेश पॉवरफुल. आवळो दिल्यान आणि कोवळो काढल्यान अशीच मन वापरूची लागत. म्हणजे ह्याच्या अगोदरच्या चेंडूवरती षटकार मारून दिल्यात आणि पुढच्या चेंडूवरती पॅव्हलियनचो रस्तो दाखवल्यात. कृपया कोणत्याही खेळाडूने आतमध्ये जायचं नाही. पाण्यात ठेवलेलो महेश सरांचो देव आता हळूहळू तरंगताना दिसतात. दोन झिलांचे दोन्ही साईडसून हात धरलेले दिसतात. सासरवाडचो संघ असा. बघूया सासरवाड आज त्यांका पावता काय. एक चेंडू दोन धावा, दोन धावा एक चेंडू, कंपल्सरी चेस असात. आता मात्र लेगच्या दिशेत रनआउटची सुवर्ण संधी हा आणि फलंदाज बाद. महेश सरांचो देव पावलेलो हा.
तर मित्रांनो, ही होती मालवणी कॉमेंट्री जी तुम्हाला आता मी व्हिडिओमध्ये दाखवले. अ, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा, कॉमेंट्समध्ये सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटली मालवणी कॉमेंट्री हे कॉम कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, पुन्हा याच अशी मजा मस्ती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.